मनपा आयुक्त पदाचा पदभार स्वीकारताच आयुक्त मनिषा खत्री या ॲक्शन मोडवर आल्याचं बघायला मिळत आहे. सलग दुसऱ्या दिवशी मनपा आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांनी रामकुंड पंचवटी परिसराची पाहणी केली. येणारा सिंहस्थ कुंभमेळा आणि रामकाल-पथ नमामी गोदा प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर शनिवारी पहाटेच्या सुमारास पंचवटी भागात पाहणी दौरा केला. या पाहणी दरम्यान शाश्वत पर्यटनाच्या अनुषंगाने पर्यटकांना सुविधा देण्याच्या दृष्टीने गोदावरी नदीकाठ परिसर, अहिल्याबाई होळकर पुलाखालील पायऱ्या, वस्त्रांतरगृह, रामकुंड परिसर, अहिल्याबाई होळकर पुलापासून ते गाडगे महाराज पुलापर्यंत नदीकाठ व नदीचा परिसर, पंचवृक्ष परिसर, सीतागुफा परिसर, काळाराम मंदिर व त्यालगतचा शाही मार्ग परिसर, त्याचप्रमाणे श्रीराम उद्यानापासून ते रामकुंडापर्यंत रस्ता इत्यादी विविध ठिकाणची पाहणी केली. पाहणी दरम्यान आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांनी या परिसराचा विकास करण्याच्या दृष्टीने सूचना दिल्या. तसेच Nashik शहरातील या परिसराचा जागतिक स्तरावर आयकॉनिक पर्यटन स्थळ म्हणून विकास व्हावा यासाठी केंद्र शासनामार्फत मंजूर प्रकल्पात करण्यात येणारी कामे, त्याद्वारे स्थानिक अर्थव्यवस्थेची वाढ व शाश्वत पर्यटन हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश साध्य होणार असल्याने शाश्वत पर्यटनाचे पालन करून त्याचा एकूण अनुभव पर्यटकांना देण्यासाठी प्रयत्न करणे कामी RamkalPath प्रकल्प पूर्ण कार्यक्षमतेने कार्यान्वित करण्याकामी विविध सूचना दिल्या. RamkalPath प्रकल्पाअंतर्गत विविध सुविधायुक्त कामे, लेझर शो, पाण्याचे कारंजे, फवारे, बोटिंग, तात्पुरते वस्त्रांतरगृह, पिण्याच्या पाण्याची सुविधा, पार्किंग सुविधा, no vehicle zone, no plastic zone, त्याचप्रमाणे रामकुंड येथे स्नानासाठी योग्य पाण्याचा पुरवठा होण्याच्या दृष्टीने कामे, तसेच रामायणातील विविध प्रसंग, म्युरल्स, पुतळे, भिंतीचित्रे, कमानी, दीपस्तंभ व आकर्षक विद्युत रोषणाईद्वारे संपूर्ण परिसराचे सुशोभीकरण करणे कामी हाती घेण्यात आलेले प्रकल्प पूर्ण करण्याबाबत सूचना दिल्या. दरम्यान या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अगरवाल, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर आवेश पल्लोड, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे आदींसह अधिकारी सहभागी होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.